एक उत्कृष्ट गीतकार, गायक आणि खऱ्या अर्थानं संगीत क्षेत्रातलं एक दिग्गज असं व्यक्तिमत्व श्री अरविंद ठाकूर. या आपल्या बंड्या मारुती क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलीत. खास आपण पुण्याहून येऊन या ठिकाणी नियोजन पाहिलं, खरंच खूप खूप धन्यवाद.
रसिकामध्ये कोणी प्रमोद शिर्के असतील व्यासपीठाकडे या, आपले सहकारी आपले वाट पाहत आहेत. धन्यवाद. तर घेऊन वळतोय मैदानाकडे, निघालाय चढाईसाठी एक जबरदस्त दिशादर्शक नेत्रदीपक खेळी करणारा यश पाटील. आणि यश पाटील याचा सुद्धा वारू रोखण्यात यश आलंय अर्थातच भैरीनाथ वावे संघाला. खरोखर दोन दिवसापूर्वी किंवा कालच जी स्पर्धा तालुकास्तरीय स्पर्धा झाली त्यामध्ये भैरीनाथ वावे संघ विजयाचा शंखनाद केला. तो संघ आता सर मात्र झुंज देतोय.
नक्कीच सर, खऱ्या अर्थानं पाहिलं तर संघ थोडा या मोसमात मात्र बॅकफुटला होता, पिछाडीवरती होता, परंतु एक जादूगार मात्र वावे संघाकडे आहेत, त्यांचं नाव आहे उमेश मस्के. यांनी जेव्हा कानमंत्र दिला त्याच्यानंतर वावे संघाने भीम पराक्रम केला तो नवघर येथे. आज पुन्हा एकदा तो भीम पराक्रम या रसिक प्रेक्षकांना पाहायला आवडेल.
अनेक रसिक वर्गाची साथ आणि सुधागड तालुक्याचा खरोखर एक तुम्हाला साथ आहे, आधारवड आहे. वावे संघ मेहनत करावी लागेल. आज जर तुम्ही शिवशंभो पाटणेश्वर संघाला पराभूत केलात ना, सुधागड तालुक्यांचा प्रेम तुमच्यावर डबल झाल्याशिवाय राहणार नाही. हे वेळ आता आहे मित्रांनो, मात्र खेळ करावा लागेल. येते पाहिजे जातीच हेरा गबाल्याचं कामणी कबड्डी आहे. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय हा हुंकार कबड्डीचा नाद. गौरव हिराडे आपल्याला पाहायला मिळतोय मैदानात. एक नवयुवक दोन एक. वेल पाहू नका, वेल बदलायला वेल लागणार नाहीये. सुधागड तालुक्यातला चढाईसाठी प्रसाद हिरेकर हिरडेकर. हो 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 सागर म्हात्रे कोपरा रक्षक. काल झालेल्या तालुका स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान सन्मान ज्याला मिळाला, हाच तो खेळाडू उभा टाकतो. यश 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 संपादन करतोय. आता टाळ्यांचा गजर झाल्याशिवाय राहणार नाही. टाळ्या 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 होऊन जाऊ दे. एका चढाई चार गुण, सुपर रेड, लाजवाब करिश्मा, अद्भुत आविष्कार. आता मात्र भल्या भल्यांच्या अंगावरची थंडी ओढलेली दिसते मित्रांनो. असा हा खेळ मैदानात पाहायला मिळाला.
सुरुवात झालेली आहे.
नक्कीच सुरुवात होते. सन्माननीय अरविंद दादा ठाकूर यांच्याकडून प्रसादच्या या चार गुणाच्या चढाईसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
उंच उंच शिखरावर
प्रमोद शिर्के, सचिन सावंत आपले वाट पाहत आहेत.
पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जातोय. खरोखर भैरीनाथ वावे संघ नऊ, शिवशंभू पाटणेश्वर दोन. काय सामना होईल हो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आनंद आहे. सुधागड तालुका अशी आता मात्र खुश आहे. एवढे छान हसताय ना, खरोखर तुम्ही हसताना छान दिसताय. उमेशजी म्हस्के हा खेळाडू रायगड जिल्ह्याचं कुमारगटाचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू आज प्रशिक्षकाच्या भूमिकेत. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवा पुढे वारसा. चढाईसाठी निघालाय. मशाली आता मात्र पेट घेतील. या वेगवान खेळाडूला थांबवण्यात आता मात्र यश येईल का? यश पाटील बोनस मिळवतोय. जवळ जवळ पस्तीस हजार रसिकमय प्रेक्षकांनी ही स्पर्धा आज पाहिलेली आहे, अजून पाहत आहे. काय कबड्डीवरच प्रेम आहे हो. Roha Sports या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. अतिघाई संकटात नी मित्रांनो. विशाल मस्के अंगपिडाने सडपातल बांधाय, वजन जास्तीत जास्त एकावन्न ते बावन्न असेल, परंतु मात्र ध्येय काय? संघाच्या विजयासाठी रक्ताचं पाणी करणारा विशाल मस्के टर्निंग पॉइंट मैदानावर ठरेलच, यात तिल मात्र शंका नाही. शिवशंभो पाटणेश्वर पेण तालुक्याचा हा सुद्धा संघ एक कडवी झुंज देत असताना मैदानात पाहायला मिळतो. पुन्हा एकदा हा गजर होईल का मैदानात? उभा ठाकलाय ना, आता मात्र यश पाटीलचा वारू रोखला गेलाय. काय क्षेत्ररक्षण आहे.
यश पाटीलला थांबवलं. निलेश सकपाल पुन्हा एकदा, आता मात्र रेडर बाद होतोय. विशाल मस्के. हा सामना रसिकांना आनंद देईल मित्रांनो, यात मात्र शंकाने ला जवाब. निश्चितच ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. जयत राहायचा पुढील होणारा सामना धावीर स्पोर्ट रोहा मातृछाया कुर्डूस आपणास दुसरा पुकार. काही भरधाव वेग आहे. यश पाटील ही एक्सप्रेस जर रुळावर आली तर थांबवणं कठीण जाईल, परंतु आता मात्र प्रसाद हिरडेकर मैदानात, ज्याने एका चढाई चार गुण मिळवले होते आणि टाळ्यांचा गरज गजर त्याच्यासाठी झाला. कबड्डीला साजेशी शरीरयष्टी लाभलेला असा हा वावे संघाचा एक अनमोल हिरा मैदानात आहे. माणसाने कशी समुद्रासारखं अथांग असावं, ना भरतीचा माज ना ओटीची लाज. मित्रांनो, खेळाडूंनो, गावाने तुम्हाला संधी दिलेली आहे. गावाच्या नावाने जेव्हा तुम्ही खेळता ना, गावासाठी तुम्ही योगदान देता हे विसरू नका. जेव्हा गावासाठी एखादा खेळाडू खेळ खेळ करतो ना, त्याच्यासारखा आनंद मित्रांनो पैशाने विकत मिळणार नाही. आनंद उत्सव साजरा केला जाणार. आज खरोखर प्रवीणजी खाडे साहेब आणि आपल्या सर्व मंडळाने जे आयोजन केलेलं आहे, ही मानाची स्पर्धा बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासळ. बघूया वावे संघाची प्रगती उत्तरोत्तर सर वाढत चालले. तुम्ही तालुका स्तरावर आपण जरी खेळत असला तरी मात्र जिल्हास्तरीय स्पर्धेत आपलं योगदान लाख मोलाचं आहे. ला जवाब खेळी करताय, कारण खेळाडू हे घडत असतात पंचक्रोशीमध्ये आणि मात्र विजयाचा शंकनाथ या जिल्हास्तरीय स्पर्धेत करतात. कारण याचा अंदाज लावणं जिल्हास्तरीय खेळाडूंना सुद्धा समजत नाही, कारण कोणत्या प्रकारचा खेळ, जसा प्रसादचा खेळ बुचकुल्यात पाडतोय समोरच्या संघाला. लाजवाब.
नक्कीच सर, अनेक तासांची मेहनत रंग आणि तिथे खेळामध्ये, कारण आपण कितीही मोठे खेळाडू असू, कितीही आपलं नाव आपल्या कबड्डीमध्ये असेल किंवा त्या क्रीडा क्षेत्रात असेल, मात्र सरावाशिवाय पर्याय नाही. कारण घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि सरावाशिवाय पर्याय नाही कबड्डीच्या मातीला. म्हणून कबड्डीमध्ये सरावाला अत्यंत महत्व आहे.
बाबा खरं बोलून ग्राउंड सोडून दे, पण खोटं बोलून कधी जिंकायचा प्रयत्न करू नकोस मित्रा. खरोखर ला जवाब, कारण आयुष्यात कधी खोटं बोलू नका. तुम्ही हा सामना जिंकाल पण पुढचा सामना तुम्ही पराभूत झाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक जण रक्ताचं पाणी या मैदानावर करत असतो, आपल्या गावासाठी लढत असतो. प्रसाद, काही दहशत, काही दरारा निघालाय मैदानात. मल्टिपल गुणांची रेड करेल का? प्रत्येक गुणांना पाऊस पडतोय, टाळ्यांचा हा आनंद आहे. मध्यांतर होतोय, गुणफलक पाहिला तर वावे अकरा, शिवशंभो पाटणेश्वर सात. चार गुणांची आघाडी अजूनपर्यंत आहे. वावे संघ तुमच्या अनेक हितचिंतक तुम्हाला पाहत आहेत, या युट्यूबच्या माध्यमातून जोडलं गेलेले आहेत. आज सुधागड तालुक्याचं प्रतिनिधित्व अक्क पूर्ण जे आहे ते अर्थात वावे संघाकडे आहे. वावे संघ जर विजयाचा शंखनाद केला तर खरोखर तालुका स्तरावर तुमची तर स्तुती चालू आहे, परंतु आणखी चर्चा या जिल्हास्तरीय स्पर्धेत होते. जेव्हा जिल्ह्याचा एक तरी नंबर तुम्हाला मिळतो ना, त्याच्यासारखा आनंद नाही हो. तुम्ही आता जर जिंकला तर बक्षिसास पात्र ठरणारा अतिशय महत्वाचा आपल्या आयुष्यातील हा खेळ आपण करत आहात, हे विसरू नका.
मात्र सुधागड तालुक्याच्या सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून एक नवीन फॉर्मॅट आम्ही सर सुरू केला आहे की सकाळी अकरा वाजता सामने सुरू होतात आणि संध्याकाळी दहा वाजता रात्री हे सामने संपूर्ण होतात. असाच फॉर्मॅट हा जिल्ह्यामध्ये झाला पाहिजे, जेणेकरून जर उद्या सोमवार असेल तर काम दिवस आहे. आज जर दहा वाजता सामने संपले असते तर नक्कीच आपण उद्याचा दिवस हा आनंदाने सकाळी निवांत उठलो असतो.
बऱ्याच वेळा आम्ही आव्हान केलं, जिल्हा असोसिएशनने सुद्धा आव्हान केलं, परंतु आयोजक तयारी करतात दुपारी दोन वाजता, संघ उपस्थित राहतात सकाळ संध्याकाळी सात वाजता आणि स्पर्धा चालते सकाळी सात साडेसहा वाजेपर्यंत. तरी सुद्धा खरोखर कबड्डीची ही मांदियाली या रायगड जिल्ह्यात रसिकांकडून पाहायला मिळते. हा दर्दी रसिक वर्ग आहे रायगड जिल्ह्याचा. तुम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत जरी खेळाडू खेळलात ना, रसिक वर्ग थांबणार म्हणजे थांबणारच मित्रांनो.
घर बसल्या लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहतोय. या लाईव्ह टेलिकास्ट साठी ज्या व्यक्तिमत्वानं योगदान दिलंय ते मंगेश दादा खाडे यांचं खरोखर धन्यवाद, कारण आपल्यामुळेच आज घर बसल्या रसिक प्रेक्षक जवळजवळ तीस हजारांपेक्षा जास्त प्रेक्षक या यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह संपूर्ण जगभर पाहत आहे. खूप खूप धन्यवाद मंगेश दादा खाडे.
लाजवाब आणि चकवा आग्र्याहून सुटका यश पाटील मैदानात किती गुण, काय चकवा दिलाय मैदानावर. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ दे मित्रांनो. आवडला का सामना? टाळ्या होऊन जाऊ दे या खेळाडूंसाठी. इतिहास बदल बदलवण्याची ताकद आणि धमक असणाऱ्या या खेळाडूंना सलाम आहे. दहा अकरा अकरा दहा. ओ हो हो, कुठे कुठे क्षेत्ररक्षण चालू आहे. ऍडव्हान्स टॅकल लावण्याचा प्रयत्न. गणपती कुठे आणि नाचतोय कुठे अशी परिस्थिती मैदानावर पाहायला मिळाली.
विशालजी,
ओ हो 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 हो, गजर गजर टाळ्यांचा.
विशाल खाडे, जरा प्रेक्षकांना तेवढं खाली बसवायचं आहे आपण. राजेश मस्के आपण व्यासपीठावर द्या. वावे संघाचे पाठीराखे मात्र जोरात असणार आहेत.
हा आनंद सर पैशाने विकत मिळत नाही. करू द्या आनंद साजरा करू द्या.
हा, हा जो आनंद आहे तो आनंद सर स्वर्गात सुद्धा नाही हो.
मेडिकल घ्या, मेडिकल घ्या.
स्वर्गात गेलेला माणूस सुद्धा परत कबड्डी पाहायला येतो.
हा स्वर्ग जणू अवतरलाय हो इथे या रासल नगरीत, या सरसगडाच्या पायथ्याशी हा कबड्डीचा महासंग्राम तुम्हाला ही रणधुमाली पाहायला मिळते. गुणफलक बघा, भैरीनाथ वावे पंधरा, शिवशंभो पाटणेश्वर अकरा.
आणि वावे संघाचे खरोखर पाठीराखे आणि ज्येष्ठ कबड्डीपटू रमू तात्या, आता कसं वाटतंय?
पाठीराख्यांबद्दल काय म्हणायचं, रात्रभर बिचाऱ्यांना झोप लागत नाही जर संघ पराभूत झाला, आणि जर विजय झाला तर झोप पुन्हा लागत नाही, कारण दुसरा दिवस हा आपल्या कौतुकाचा दिवस असतो.
विशाल तामणे.
विशालजी तामाने आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. काल पहिला या मोसमातली सर फायनल, पहिली फायनल आमची आली तालुकास्तरीय. साधारण एक दीड वाजता आमच्या गावामध्ये तुम्ही जर काल पाहिलं असतं तर फटाक्याची आतिषबाजी अशी होती, दिवाळी सण आहे की काय असं नक्कीच वाटलं असतं.
तर कुणाच्या गावात दिवाळी साजरी होणार आणि हत्तीवर बसून साखर कोण वाटणार, असा हा सामना पाहायला मिळतोय. अकरा पंधरा आघाडी आहे अर्थात वावे संघाकडं. पुन्हा एकदा गुलाल उधळायचा असेल साहेब तर अजून वेळ बाकी आहे. जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार आहे. उप उपांत्य फेरीची लढत चालू झालेली आहे. आज निर्व्यसनी सुद्धा नाईन्टी मारणार अशी परिस्थिती मैदानावर पाहायला मिळते. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असा हा सामना. उपांत्य फेरीत कोण दाखल होईल, सेमी फायनल मध्ये कोण जाईल? सन्माननीय विशालजी खाडे साहेबांकडून ऑफर आले, जर वावे संघ विजयी झाला आणि उपांत्य फेरीत दाखल झाला तर पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तर होईल पुन्हा एकदा हा संघर्ष. क्षणा क्षणाला रसिकांना आनंद देतोय हा सामना. चार गुणांची आघाडी आहे. पाण्याची सोय करा आयोजक.
या ठिकाणी सर्व उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड विशाल खाडे साक्षी एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून टॉवर फॅन या ठिकाणी देण्यात येणार आहे. धन्यवाद विशालजी खाडे.
फटाके वाजायला सुरुवात झालेली आहे, परंतु आनंद उत्सव कोण साजरा करणार? निघालाय पुन्हा एकदा खेळाडू. सामना उभ्यानेच पाहायला लागेल. यश यश आणि यश संपादन करतोय वावे संघ. सुपर टॅकल दोन गुण. जवळ जवळ मध्यरेषा भेदणार आणि मात्र बाद झाला. पाठीराख्यांचा आनंद बघा गगनात मावेना.
काय स्ट्रॅटेजी आखले सर, खरोखर जबरदस्त स्ट्रॅटेजी उमेश मस्के. लाजवाब. कधी कोणत्या प्लेयरला आतमध्ये ठेवायचं, कधी कुठल्या प्लेयरला बाहेर ठेवायचं.
वावे संघाने अस्त्र बाहेर काढलेली आहेत. आपली हत्यारं भात्यात होती ती आता मात्र बाहेर काढलेली दिसताय. बुचकुल्यात पडतोय शिवशंभू पाटणेश्वर. महत्वाचे रेडर मैदानाच्या बाहेर आणि चढाईची धुरा विशाल म्हस्केच्या खांद्यावर. सतरा बारा, बारा सतरा. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो खेळाडूंसाठी. आवडला का हा सामना? लाजवाब. परंतु यश पाटील मैदानाच्या बाहेर आहे. संजीवनी देईल का पाटणेश्वर संघ? यश पाटील सामना भिरकवू शकतोय जर शेवटची काही मिनिटं त्याला मिळाली तर. आली रे आली, आता मात्र माझी सटकली प्रसाद हिरडेकर मैदानात. ओहो, यश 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 संपादन करत असताना गंगा जमुना वाहिल्या असतील पाठी राख्यांच्या डोल्यातून. इंच इंचाचा फरक जर फिरकला असता फिरकला असता तर रसिकांनी डोक्यावर घेतला असता. यश पाटील मैदानात येतोय. तेरा सतरा. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे सामना पाहू नका, झटका येण्याची दाट शक्यता आहे. हल्ली हॉस्पिटल सुद्धा रात्रभर चालू नसतात. यश आणि यश पाटीलनी सामना भिरकवलाय. चार गुण होत्याच नव्हतं झालं. गुणफलक सतरा सतरा. मी म्हटलं की यश पाटीलला जर सुवर्ण संधी दिलीत ना तर त्याचं सोनं केल्याशिवाय सोडणार नाही. ला जवाब असा हा सामना. सतरा सतरा. आता मात्र खतरा कुणाच्या दिशेनं, पाटणेश्वर की वावे? जे युट्यूबवर सुद्धा सामना पाहत असतील ना त्यांच्या सुद्धा हृदयाची स्पंदन एकशे वीसच्या स्पीडने धडधड करत असतील, कारण सामना त्याच पद्धतीचा चालू आहे. आता मात्र पुन्हा एकदा यश पाटीलला थांबवलंय. जबरदस्त क्षेत्ररक्षण.
आले उधान किती, जिद्द ना सोडली, असा हा सामना आहे. प्रसाद हिरडेकर चमकलाय मैदानात, काय करेल आपल्या संघासाठी. लाजवाब सामना. पुन्हा एकदा थर्ड रेड आली का? खरोखर टाळ्यांचा गजर. आणि स्वतः प्रसाद हिरडेकर आहे म्हणजे चमत्कार केल्याशिवाय हा खेळाडू राहणार नाही. चुकीला माफी नाही अशी ही कबड्डी आहे. एक महत्वाची चढाई आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाईल प्रसाद हिरडेकर. आणि घडलं घडलं, मी म्हटलं तसंच घडतोय. ऑफिशियल टाइम महिला भगिनींना सुद्धा आनंद झालेला दिसतोय. खरोखर आपण आपल्या खेळाडूंना खरोखर एक प्रोत्साहन देत आहात आपल्या टाळ्या, परंतु टाळ्या वाजवा मित्रांनो, प्रोत्साहन मिळतो आमच्या खेळाडूंना. युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह आहे. एक गुण एक गुण, चुकीला माफी नसणार. अठरा एकोणीस विशाल मस्के मैदानात. दिशादर्शक एक आत्मविश्वासपूर्वक चढाई करावी लागेल. कोणी अंदाज लावता का हो, कोण विजयी होईल? अरे अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, कबड्डीच्या खेळाडूंचा नव्हे, कारण कोण विजयी होईल ही शेवटची एंट्री तुम्हाला सांगेल. भल्या भल्यांच्या काळजाचा थरका फोडतो जेव्हा जंगलाचा राजा डरकाली फोडतो, असते जनता त्याच्याच पाठीशी जो विजयाचा झेंडा हातात घेतो.
जरा तांत्रिक बिघाडामुळे युट्यूबचा लाईव्ह थ्रेड प्रक्षेपण थांबले, परंतु चालू होईल. अनेक रसिक वर्ग तिकडे मित्रांनो, अनेकांना अटॅक सुद्धा येईल, कारण सामना त्याच पद्धतीचा आहे. वावे की पाटणेश्वर एक गुणांची नाम मात्र आघाडी मैदानावर आहे. अठरा एकोणीस, एकोणीस अठरा. धावीर स्पोर्ट रोहा मातृछाया कुरडू शेवटचा पुकार, स्वागत कक्षावर चला. यश पाटील, महत्वाची चढाई असेल ही, चुकीला माफी नसेल. एक गुण. प्रसाद हिरडेकर वर पूर्ण दारोमदार आहे. यशस्वी यश यश आणि रोखला गेलाय वारू. आता मात्र एक गुणांची आघाडी आहे आणि मात्र जवळ जवळ मुखात गेलेला घास कुणाच्या पदरात पडतोय. वीस एकोणीस, एकोणीस वीस अशा तऱ्हेने व्हिसल झाली आणि नाम मात्र एक गुणानं वावे संघाला हार पत्करावी लागली. मी म्हटलं की अंदाज लावणं कठीण होईल या सामन्याचं. शेवटची रेडच तुम्हाला सांगून गेली.